मस्त गरमागरम वाफाळता असा हा जिरा राईस आणि त्यावर ही अगदी हॉटेलसारखी खूप चविष्ट अशी डाळफ्राय. आणि हो, साजूक तूप हे येणारच. खूप छान लागते, जरूर ट्राय करा.
नमस्कार, मी poonamkarnik Annapurna Kitchen मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण रात्रीच्या जेवणाला अगदी पर्याय असलेली आणि अगदी हॉटेल सारखी अशी डाळफ्राय बनवतोय. चला तर मग आपण काय काय साहित्य घेतलंय ते बघून घेऊया.
दालफ्राय बनवण्यासाठी इथे आपण एक मोठी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही बघा, साधारण एवढी मोठी वाटी आहे. आणि ही डाळ आता आपल्याला स्वच्छ दोन तीन वेळा पाण्याखाली धुवून घ्यायची आणि त्यानंतर ती थोड्या वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवायची.
तर या ठिकाणी मी डाळ आधीच धुवून अशी भिजत घालून ठेवली होती. एक मोठी वाटी डाळ घेतली, ती स्वच्छ तीन चार वेळा पाण्याखाली स्वच्छ धुतली. त्यानंतर एक वाटी डाळीला मी चार वाटी पाणी घातलं आणि ही डाळ अर्धा तास मी अशी पाण्यामध्ये भिजत ठेवली. कारण मी ही डाळ पातेल्यातच शिजवणार आहे, त्यामुळे मी थोडं जास्त पाणी घातलं आणि ती थोडा वेळ भिजत ठेवलेली आहे. तर हल्ली मी डाळ कुकरमध्ये शिजवत नाही, पातेल्यातच शिजवत असते, म्हणून मी याला पाणी थोडं जास्त घातलंय. पण तुम्ही जर कुकरमध्ये डाळ शिजवून घेणार असाल तर एक वाटी डाळीला दोन किंवा तीन वाटी पाणी तुम्ही घालू शकता. आपण डाळ गॅसवर शिजवायला ठेवलेली आहे. सध्या मी मोठा गॅस केलाय. एक उकळी आली की त्यानंतर मी गॅस थोडा मध्यम करून घेणार आहे. बरोबर पाच ते सात मिनिटं आपण ही डाळ मोठ्या गॅसवर उकळू दिली आणि डाळीला असा फेस आलेला आहे, तर हा फेस आपल्याला काढून टाकायचा आहे. तर मी डाळ पातेल्यात शिजवण्यामागचा उद्देश हाच आहे का हा डाळीला फेस येतो तो आपल्याला कुकरमध्ये डाळ शिजवल्यावर काढता येत नाही, पातेल्यात शिजवल्यावर हा फेस काढता येतो. आणि या फेसमध्ये युरिक ऍसिड असतं आणि त्यामुळे आपल्याला सांधेदुखीचा त्रास होतो असं माझ्या वाचनात आलेलं आहे. तर तेव्हापासून मी डाळ ही पातेल्यातच शिजवते. आता हा पूर्ण फेस काढून टाकायचा आहे. अजून असेल फेस तर तो सुद्धा आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि आता मात्र आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला डाळ शिजू द्यायची. थोडासा वेळ लागतो पातेल्यात डाळ शिजायला, पण आपल्या शरीराची हानी होत नाही, त्यासाठी आपण डाळ ही पातेल्यात शिजवणं केव्हाही चांगलं. आता आपण झाकण ठेवतो डाळीवर आणि मीडियम गॅस केलेला आहे. मध्ये मध्ये आपल्याला चेक करत राहायचंय, कधी कधी पाणी कमी होईल, पटकन आटून जाईल सगळं पाणी, तर त्यामुळे आपल्याला पाणी किती आहे डाळीत ते बघायचंय. मध्ये मध्ये बघत राहायचंय पाणी किती आहे डाळीत. आणि जर पाणी कमी झालं असेल तर ताटावर आपल्याला पाणी ठेवायचंय गरम करत आणि मग ते पाणी आपण डाळीमध्ये घालून घ्यायचंय. अशा पद्धतीने आता आपण डाळ शिजवून घेऊ. बरोबर वीस मिनिटं झालेली आहेत. आपण दहा मिनिटं मीडियम गॅसवर डाळ शिजवून घेतली.
त्यानंतर ताटावर एक ग्लास पाणी ठेवलं आणि ते पाणी गरम झाल्यावर ते पाणी सुद्धा एक वाटी पाणी आपण या डाळीमध्ये घालून घेतलं आणि त्यानंतर गॅस अगदी बारीक केला आणि बारीक गॅसवर सुद्धा दहा ते पंधरा मिनिटं डाळ शिजवू दिली. तर असे साधारण वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला डाळ शिजवायला लागलेले आहेत. तर डाळ ही थोडीशी मला डाळिंब्या डाळिंब्या दिसतील अशीच हवी आहे,
कारण मी दालफ्राय करते म्हणून. पण तुम्ही जर गोडं वरण, फोडणीचं वरण करणार असाल तर अजून पाच एक मिनिटं डाळ आपल्याला शिजवून घ्यायची.
डाळीसाठी आपल्याला अजून काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण बघून घेतोय. एक कांदा लागणार आहे, एक कांदा बारीक चिरलेला आहे, एक tomato बारीक चिरून घेतलेला आहे, फोडणीसाठी दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि दोन अशा लाल मिरच्या लागणार आहेत. मोहरी आहे एक छोटा चमचा, थोडीशी कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, कढीपत्त्याची पानं घेतली आहेत दहा ते पंधरा, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या त्याचे मोठे तुकडे करून घेतले, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा कसुरी मेथी घेतली आहे, दीड छोटा चमचा धणे जिरे पूड घेतली आहे, पाव छोटा चमचा हळद लागणार आहे, पाव छोटा चमचा हिंग लागणार आहे आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. शिवाय आपल्याला दोन दालचिनीचे असे छोटे तुकडे लागणार आहे, एक हिरवी वेलची, दोन लवंगा आणि चार ते पाच काळी मिरी लागणार आहे. तर असा आपण हा खडा मसाला सुद्धा थोडासा वापरतोय. तर तुम्हाला जास्त तिखट डाळ नको असेल तर तुम्ही आपण जे हिरव्या मिरच्या घेणार आहोत त्या स्किप केल्या तरी चालतील. एका भांड्यामध्ये आपण तीन ते चार चमचे तेल तापवून घेतलंय आणि त्यावर आपण सगळ्यात आधी आपण जो खडा मसाला घेतलाय तो घालूया. आता लगेचच आपण कांदा घालून घेऊया. एखादं तमालपत्र घातलं तरी चालेल, एक छोटं, पण आज माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही घातलं, पण एक छोटं तमालपत्र पण घातलं फोडणीला तरी चालेल. आता हा कांदा आपण व्यवस्थित लालसर असा करून घेऊया. दोन ते तीन मिनिटांमध्ये आपण कांदा लालसर करून घेतलाय. आता आपण tomato घालून घेऊया. tomato आपण बारीक चिरून घेतलाय आणि हा tomato सुद्धा आता आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपण tomato पण दोन मिनिटं परतून घेतला. आता आपल्याला यामध्ये आलं घालायचंय. एक इंच आलं असं किसून घेतलेलं आहे. तर हे मी तुम्हाला मगाशी साहित्यात नाही दाखवलं, पण आपल्याला एक इंच आलं असं किसून घालायचंय. व्हिडिओची संपूर्ण कृती आणि साहित्य मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर तिथे जाऊन तुम्ही व्यवस्थित कृती आणि साहित्य बघू शकता. आता हे आलं परतून झालेलं आहे. आता आपण मिरच्या घालूया. तर या मिरच्या सुद्धा ऑप्शनल आहेत, तुम्हाला जास्त तिखट नको असेल डाळ तर तुम्ही या मिरच्या नाही घातल्या तरी चालेल. आता आपल्याला हळद घालायची आहे.
त्यानंतर लाल मिरची पावडर एक छोटा चमचा घालतेय फक्त. गरम मसाला एक छोटा चमचा, धणे जिरे पावडर दीड छोटा चमचा. सगळं एकजीव करून घ्यायचे. आणि आता आपल्याला आपण जी डाळ शिजवून ठेवली तुरीची ती घालून घ्यायची. आता आपण शिजवलेली डाळ घालतोय. एकदा मिक्स करून घेऊया असं. एक वाटी घालतोय आधी आपण पाणी. गरम पाणी घालून घेतलं. आता अजून पाणी घालायची आवश्यकता लागणार नाहीये. एक वाटी पाणी आपण घातलेलं आहे. आता आपण ही डाळ उकळू देऊया आणि डाळीला उकळी आली की आपल्याला वरून फोडणी घालायची. डाळीला उकळी आलेली आहे. आता आपण डाळीला फोडणी घालून घेऊया. फोडणीच्या भांड्यामध्ये आपण दोन चमचे तेल तापवले आणि त्यावर आपण हा ठेचलेला लसूण घालून घेऊया आधी. लसूण थोडासा लालसर झालाय. आता आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडली की हिंग घालूया. आता आपण हिंग घालतोय. त्यानंतर ही कढीपत्त्याची पानं आणि या दोन लाल सुक्या मिरच्या त्या अशा परतून घ्यायच्या. लसूण व्यवस्थित लाल झालेला आहे, आपल्याला लालसरच हवाय. ही फोडणी आपण डाळीत घालूया. आता एक अर्धा मिनिटभर आपण डाळ उकळून घेऊया. आता आपण घालतोय चवीनुसार मीठ, नंतर थोडीशी कोथिंबीर आणि कसुरी मेथी घेतली आपण, ती सगळ्यात शेवटी घालतोय.
आता अजून एक ते दोन मिनिटं डाळ आपल्याला उकळवून घ्यायची. त्यानंतर आपली मस्त गरमागरम दालफ्राय तयार होणार आहे. आपली खूप छान चविष्ट अशी डाळफ्राय तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन पण आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.